शेतकरी मित्रांनो नमस्कार, माझं नाव संजय गाढवे. आपल्या सगळ्यांना माझा परिचय आहे कृषी उद्योजक भारत ह्या प्रोजेक्टचा संस्थापक म्हणून. गेले 5 वर्ष झाली तर आपण शेतकऱ्याला गाईड करतो की बाबा शेतीतला उत्पादन खर्च कमी कसा करायचा, उत्पादन खर्च वाढण्याची कारणं काय, उत्पन्न कमी होण्याची कारणं काय, याच्यावरती शास्त्रशुद्ध अभ्यास करून आपण अतिशय पिन पॉईंट मार्गदर्शन शेतकऱ्याला करतो की ज्याच्यामुळे खऱ्या अर्थाने शेतकऱ्याचा खर्च कमी होऊन उत्पादन वाढलेलं आहे. आज <clears throat> आपण एका कांद्याच्या प्लॉटवरती आलेलो आहेत आणि ह्या कांद्याच्या प्लॉटवरती आपण साधारणपणे एक 15-20 दिवसापूर्वी एक व्हिडिओ बनवलेला होता की ज्याच्यामध्ये मी कांदा ह्या पिकाला पहिल्या 2 महिन्यामध्ये 1 दिवसापासून तर 60 दिवसापर्यंत काय काय नियोजन करायचे याच्यावरती एक सविस्तर व्हिडिओ बनवलेला होता. आणि त्याच वेळा मी तुम्हाला सांगितलं होतं की बा 60 दिवसानंतर आपल्याला काय करायचं याच्यावरती आपण एक पुन्हा एकदा बोलूयात. आणि आज मी नेमक्या त्याच विषयावर बोलतो की बा 60 दिवसानंतर कांद्याचं नियोजन काय असलं पाहिजे. बघा, शेतीमध्ये 60 दिवस कांद्याचं पूर्ण आयुष्य 120 दिवसाचं आहे आणि 120 दिवसाच्या आयुष्यामध्ये 60 दिवस हा बरोबर निम्मा काळ आहे, त्याचा निम्मा काळ उलटलेला आहे आणि निम्मा काळ बाकी आहे. मग आपण अशा टोकावरती आलेलो की इथं कांद्याची फुगवण आपल्याला काय पाहिजे, आता कांद्याची साईज पाहिजे. आणि कांद्याची फुगवण जर आपल्याला करायची असेल तर ही अशी स्टेज आहे की या स्टेजवरून हे ठरणार आहे की कांद्याची फुगवण होणार आहे किंवा नाही होणार आहे. आणि मग कांद्याची फुगवण होऊ पण शकते आणि कांद्याची फुगवण होऊ पण शकत नाही. तुम्ही म्हणाल काय बोलताय तुम्ही, कांद्याची फुगवण का नाही होणार? आम्ही तर कांद्याला खतं टाकली, आम्ही डोस टाकलाय, आम्ही औषधं टाकली, आम्ही कांद्याचं योग्य नियोजन केलेलं आहे आणि एवढं सगळं केल्यानंतर कांद्याला आपण म्हणतो की बाबा फुगवण येणार नाही, असं वाक्य तुम्ही कसं काय बोलले? तर मी ह्या ठिकाणी तुम्हाला सांगतो की बा कांद्याची फुगवण होणार कशी ह्या विषयावरती जर का आपण प्रॉपर काम केलं तर कांद्याची फुगवण होईल आणि जर का आपण प्रॉपर काम केलं नाही तर कांद्याची फुगवण होणार नाही. मग काय गोष्टी आहेत? तर 3 गोष्टी सगळ्यात महत्त्वाच्या आहेत की ज्या कांद्याच्या फुगवणीवरती परिणाम करतात. मग पहिलं व्यवस्थापन कोणतं? तर तुमचं खत आणि अन्नद्रव्य व्यवस्थापन. ते जर योग्य असेल तर निश्चितपणे कांद्याची फुगवण होणार आहे. दुसरी गोष्ट योग्य पाणी व्यवस्थापन, ते जर योग्य असेल तर तुमच्या कांद्याची फुगवण होणार आहे. तिसरी गोष्ट तुमचं रोगराई थ्रिप्स मॅनेजमेंट, जे कीट रोग नियंत्रण म्हणतो आपण, ते व्यवस्थापन व्यवस्थित असेल तर तुमच्या कांद्याची फुगवण होणार आहे. आता आपण एकदा समजून घेऊयात की पहिल्यांदा सगळ्यात महत्त्वाची गोष्ट खत आणि अन्नद्रव्य व्यवस्थापन किती महत्त्वाचं आहे. तर तुम्ही बोलल्यावर प्रत्येकजण हेच बोलत असतो, केलं व्यवस्थापन, आम्ही खतं टाकली, पहिला डोस टाकला, दुसरा डोस टाकला, काही लोक तर तिसऱ्या तिसऱ्या डोसाची पण तयारी केलेली असते. म्हणजे आमचा असा समज आहे की आम्ही कांद्याच्या प्लॉटला खतं टाकली की आमची जबाबदारी संपली, गंगेत घोडं न्हालं. आम्हाला आमच्या कांद्याच्या प्लॉटमध्ये आम्ही खतं टाकली की आमचं काम संपलं, आम्हाला आता पुढं माहीत नाही. पण मित्रांनो, फक्त कांद्याला खतं टाकली म्हणजे तुमच्या कांद्याच्या प्लॉटमध्ये फुगवण होणार आहे ह्या भ्रमात तुम्ही राहू नका.
मी अतिशय जबाबदारीने बोलतोय की कांद्याच्या प्लॉटला फक्त खतं टाकली म्हणजे माझ्या कांद्याच्या प्लॉटची फुगवण होईल या भ्रमात तुम्ही राहू नका. कारण काय, तर सगळ्यात महत्त्वाचं कारण, कांद्यामध्ये आपण डोस टाकताना काय काय टाकलं, आपण NPK टाकलं, आपण सिलिकॉन टाकलं, आपण MOP टाकलं, आपण सल्फर टाकलं, आपण साधारणपणे ह्युमिक वगैरे असं काही कॉम्बिनेशन टाकलं. अतिशय योग्य तज्ज्ञ लोकांनी सांगितलेल्या सगळ्या गोष्टी आपण आपल्या प्लॉटमध्ये केल्या. मग सगळ्या सगळ्या लोकांचे प्लॉट कांद्यामध्ये फुगवणीला गेले का? तर नाही गेले. आपण अनेक वेळेला अनुभव घेतो की खूप सारी खतं टाकल्यानंतर सुद्धा आपल्या कांद्याची फुगवण होत नाही. याचं नेमकं कारण काय मित्रांनो, तर आपण जी जमिनीमध्ये खतं टाकतो ती खतं आपल्या कांद्याने, आपल्या पिकाने आपटेक केली का नाही याच्यावर आपलं लक्ष नसतं. कांद्याला खत टाकणं वेगळं आणि कांद्याने ते जे काही खत आहे ते आपटेक करणं ह्या दोन वेगवेगळ्या गोष्टी आहेत. आणि मग तुमचं खत जर आपटेक झालेलं नसेल तर निश्चितपणे तुमच्या प्लॉटमध्ये त्याचा परिणाम दिसत असतो. मग खत आपटेक जर का समजा तुमच्या कांद्याने केलेलं नसेल तर काय काय दिसतं, एक साधी सिंपल गोष्ट आहे, तुम्ही NPKमधलं नत्र का दिलं तर कांद्यामध्ये हिरवळ वाढावी म्हणून, कांद्यामध्ये क्लोरोफिल कंटेंट वाढावं म्हणून, कांद्याची उभी वाढवावी म्हणून. जर तुमचा कांदा वाढलेला नसेल, तुमच्या पातीमध्ये हिरवळ नसेल, तुमच्या पातीची साईज व्यवस्थित नसेल तर निश्चितपणे समजायचं की माझं नत्र आपटेक झालेलं नाही आहे. फॉस्फरस कशासाठी देतो तर पांढऱ्या मुळांची वाढ आणि पाथींचे फुटवे. तुमच्या कांद्यामध्ये पाथींचे फुटवे अतिशय महत्त्वाचा असलेला घटक. आणि मग पाथींचे फुटवे जर का तुम्हाला करायचे असतील तर निश्चितपणे 10-12 पाथींचे फुटवे आपल्या कांद्यामध्ये असतील तर आपला कांदा हा मीडियम ते गोळा आकाराचा होणार आहे. आणि तेच पाथींचे फुटवे जर कांद्यामध्ये नसतील तर आपला गोलटा किंवा छोट्या आकाराचा चिंगळी कांद्यामध्ये त्याचं रूपांतर होणार आहे. मग फॉस्फरस तुमचा लागू पडला, फॉस्फरस पिकाने अपटेक झाला, हे तुम्हाला कसं दिसेल तर तुमच्या पाथींच्या फुटव्यावरती दिसेल. आपल्याकडे बऱ्याच वेळेला ही गोष्ट दिसते की 50-50 60-60 दिवसाच्या कांद्याला 5-5 6-6 7-7च्या वरती पाती नसतात आणि मग हेच कांदे नंतर मिडियमपेक्षा छोट्या आकाराचे होतात आणि आपलं खूप मोठं नुकसान होतं. पोटॅश खाली 60व्या दिवसानंतर 50 55 60व्या दिवसानंतर कांद्यामध्ये खाली लिंबू साईजची गाठ बनली पाहिजे आणि ती गाठ जर 55-60 दिवसाला बनली नसेल निश्चितपणे तुमच्या पोटॅशचं पण अपटेक झालेलं नाही. सिलिकॉनचा अपटेक जर का तुम्हाला झाले ही जर तुमच्या लक्षात येत असेल तर तुमची जी काय पात आहे ही अतिशय चांगली आणि कडक स्वरूपातली पाहिजे. पाथीला दाबल्यानंतर त्याचा कडकन आवाज आला पाहिजे, ती करप्याला कमी बळी पडली पाहिजे. ह्या पद्धतीनं आपल्याला ह्या सगळ्या गोष्टी जर समजून घेतल्या तर निश्चितपणे आपल्याला सिलिकॉनचा अपटेक झाला की नाही कळतं. सल्फर हा असा घटक आहे की जो तुमच्या कांद्यामध्ये पहिली गोष्ट म्हणजे बुरशी नियंत्रणाचं काम करतो, कांद्याचं टिकवण क्षमता वाढवायचं काम करतो. ह्या सगळ्या गोष्टी तुमच्या कांद्यामध्ये तुम्ही जी काही खत व्यवस्थापन केले हे अपटेक झाले की नाही तुम्हाला निदर्शनाला आणून देत असतात. आणि ह्या जर गोष्टी तुमच्या कांद्यामध्ये नसतील तुमच्या पाथींचा हिरवेपणा नसेल, पाथींना फुटवे नसतील, माना जाड नसतील, पांढऱ्या मुळांची वाढ झालेली नसेल, म्हणजे कांद्याची योग्य वाढ झालेली नसेल, पाथींचा कडकपणा नसेल, पाथींमध्ये हिरवेपणा नसेल, तर तुमचा ढोस आपटेक झालेला नाही, तो तुमच्या जमिनीत पडू नये शेतकरी मित्रांनो. आणि मग त्याच्यानंतर का तुमच्या कांद्याची फुगवण होईल या भ्रमात जर तुम्ही राहिले तर हा सीझन तुमचा वायाला गेला. I repeat, मी परत एकदा बोलतो, हा सीझन तुमचा वायाला जाणार. कितीही चांगले भाव असले आणि टनेज नाही मिळालं तर आपल्याला खर्चाचं आणि आलेल्या पैशाचं बजेट आपलं जमणार नाही. आणि म्हणून तुमच्या जमिनीमध्ये तुम्ही जे काही टाकलेला डोस आहे, कितीतरी लोकं बोलतात की 5,000चा डोस टाकला, कोण म्हणतो मी 10,000चा टाकला, कोण म्हणतो मी 15,000चा टाकला, कोण म्हणतो मी 20-20 हजाराचा डोस टाकला. आणि हे डोस टाकताय तुम्ही, परंतु ते आपटेक झाले की नाही हे कोण पाहणार? तुमच्या पिकामध्ये जर का ते डोस आपटेक होत नसतील, तुमच्या माना पातांची फुटवे गाठ ही जर का बनत नसेल तर तुम्ही फक्त डोस दिलेले आहेत, ते पिकाने आपटेक केलेले नाही आहेत. आणि म्हणून मला तुम्हाला एक्झॅक्टली हे सांगायचं आहे की याची कारणं काय आहेत. तुमच्या कांद्यामध्ये तुम्ही दिलेला खत जे आहे ते आपटेक होत नाही, याचं कारण काय? तर सगळ्यात पहिलं कारण याच्यामध्ये जमिनीचा वाढलेला pH. रासायनिक खत आपण अनेक वर्ष आपल्या जमिनीला देत असतो आणि हे रासायनिक खत जे आपण जमिनीला देतोय हे जमिनीमध्ये गेल्यानंतर जमिनीमधला pH हा वाढण्याचं काम करत असते. खताचा pH असतो 6.5 ते 7, 7.5, आणि आपल्या जी काही जमीन आहे तिचा pH चालला आहे 8.5, 9, 9.5, 10च्या दरम्यान. आणि मग हा pH जर का तुमचा मिसमॅच असेल, म्हणजे खताचा pH 6.5 ते 7.5 असेल आणि जमिनीचा pH जर 8.5, 9.5च्या पुढे गेला असेल तर तुमचं ते खत जमिनीत पडून राहणार आहे, पिकाला अपटेक होणार नाही. मग तुम्ही म्हणाल आता काय करायचं, मग माझं माती परीक्षण करायचं का, pH तपासायचं का, लॅबला जायचं का? तर जायची गरज नाही आहे. एक साधा आणि सिंपल गणित तुम्हाला सांगतो. तुमच्या जमिनीमध्ये pH वाढलेला आहे हे जर तुमच्या लक्षात घ्यायचं असेल तर कुठली माती परीक्षण किंवा वेगळं काही करायची गरज नाही. साधं सिंपल गोष्ट सांगतो. दोन वरंब्याच्या मध्ये जायचं आणि असं एखादं ढेकूळ उचलायचं आणि ढेकूळ उचलायचं आणि हे ढेकूळ आहे ना हे दोन हातांच्या मध्ये असं दाबायचं, हे असं दोन हातांच्या मध्ये दाबायचं. सहजपणे जर ते ढेकूळ भस्कन फुटलं तर समजायचं याचा जो pH आहे हा pH हा 7.5 आहे, 6.5 ते 7.5 आहे. पण हे ढेकूळ दाबताना जर का त्रास झाला, जोराचा जोराचा त्रास झाला तर 7.5, 8.5, 8.5च्या पुढं हा pH चालला आहे. आणि हा दाबताना जर का दोन हाताने दाबून पण जास्त जोराचा दाबायला लागला तर हा pH 9.5चा आहे. आता याच्यामध्ये आपण जर पाहिलं, हे ढेकूळ जर आपण पाहिलं ना तर आपण जर व्यवस्थित पाहूयात, हे सहज सहज फुटतंय. हा pH 7.5चा आहे, हा 7 ते 7.5, हे ढेकूळ सहज फुटतंय. पण हेच ढेकूळ जर दाबताना त्रास होत असेल असा जोराचा ते हा pH पुढं चालला आहे, परंतु योगायोगाने याच्यावर आपण काम केलं तर हा pH 7-7.5चा आहे आणि म्हणून ह्या जमिनीमध्ये आपटेक आणि याचं सुंदर आपल्याला दिसतंय की ह्या जमिनीमध्ये कांदा अतिशय व्यवस्थितरित्या हिरवळीला आलेला आहे. दुसरं सगळ्यात महत्त्वाचं खत उचलण्यासाठी असलेला अडथळा आहे तो जमिनीमध्ये असलेलं कर्बाचं प्रमाण, CN ratio आपण म्हणतो, कर्बनत्र प्रमाण म्हणतो. जमिनीमध्ये मुळाच्या जवळ जर कार्बन असेल तर तुम्ही जमिनीत टाकलेली खतं मुळाकडे आकर्षित करणारी क्रिया होत असते, ज्याला कॅटन आयन प्रोसेस म्हणतो. आणि ही कॅटन आयन प्रोसेस जी असते ना, ही जमिनीच्या मुळांच्या आजूबाजूला जर का कार्बनचं प्रमाण जास्त असेल तरच होत असतील, म्हणून तुम्ही जी टाकलेली खतं असतात ती मुळाकडे खेचायचं काम अतिशय चांगल्या पद्धतीने होत असतं. शेतकरी मित्रांनो, मला तुम्हाला या ठिकाणी जरूर ही गोष्ट समजून सांगायची की खताची अपटेक होण्याची प्रोसेस समजून घ्या. तुमची खतं जमिनीत का पडून राहतात याची कारणं समजून घ्या. पहिली गोष्ट pH, दुसरी गोष्ट जमिनीमध्ये असलेलं कार्बनचं प्रमाण. जर का कार्बन मुळाच्या आजूबाजूला असेल तर तुमच्या जमिनीमध्ये टाकलेली खतं मुळाकडे आकर्षित होणारी कॅटन आयन प्रोसेस होणारी आणि ही कॅटन आयन प्रोसेसेस जी तुमच्या खताला मुळापर्यंत आकर्षित करतात आणि खतं अपटेक होत असतात. तिसरी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट असते जमिनीमधला EC. हा EC सुद्धा कारणीभूत ठरतो तुमच्या जमिनीमध्ये तुमची खतं अपटेक होतील का नाही. मग तीन महत्त्वाच्या गोष्टी आहेत, जमिनीचा pH असेल, जमिनीमध्ये असलेलं कार्बनचं प्रमाण असेल आणि EC असेल, हे जर व्यवस्थित असेल तर आणि तरच तुमच्या जमिनीमध्ये खतांचा अपटेक होणार आहे, नाही तर फक्त तुमचा भ्रम होणार आहे की मी जमिनीला खत टाकले आणि माझा कांदा फुगणार आहे. आपण एखाद्या डॉक्टरकडे जर गेलो ना तर तो डॉक्टर ऑपरेशन करताना काय सांगतो की मला यांचं रक्त तपासावं लागेल, यांच्या रक्तामध्ये साखर आहे की नाही हे बघावं लागेल आणि ते साखरेचं प्रमाण नियंत्रित असेल तर आणि तरच तो ऑपरेशन करायची रिस्क घेत असतो. आपण बाकी खतं जमिनीमध्ये जमिनीचा pH पाहत नाही, जमिनीमध्ये कर्बाचं प्रमाण पाहत नाही, जमिनीचा EC पाहत नाही, गोण्याच्या गोण्या भरून खतं टाकतो आणि मग आपला रिझल्ट येत नाही. आणि तो रिझल्ट नाही आला की आपण काय करतो, आज 2 गोण्या टाकल्या मग आपल्याला 4 गोण्या टाकाव्या लागतात, मग आपल्याला 6 गोण्या टाकाव्या लागतात. यांनी रिझल्ट कधीच येत नाही, यांनी जमिनीचा pH परत वाढणार आहे आणि तुमच्या जमिनीमध्ये आपटेकचं प्रमाण परत कमी होणार आहे. जखम मांडीला आणि मलम शेंडीला असं करू नका शेतकऱ्यांनो. मी जर 2 गोण्या टाकत असेल आणि मला रिझल्ट येत नसेल तर माझ्या जमिनीने खतं उचललीत की नाही याच्यावरती मला काम करावं लागेल. आणि मग जमिनीचा pH असेल, जमिनीमधलं जे काही कार्बनचं प्रमाण असेल, जमिनीमधलं ECचं प्रमाण असेल, हे आपण व्यवस्थित तपासलं पाहिजे. आता जमिनीमधला EC, carbon आणि जमिनीमधलं pH ह्या 3 विषयांवरती एक सेपरेट व्हिडिओ बनवावा लागेल. हा आत्ताचा विषय नाही आहे. ज्यांना कोणाला समजून घ्यायचा असेल मी तुम्हाला इथं नंबर देईल माझा, त्यांनी मला फोन करावा आणि मी तुम्हाला ही प्रक्रिया कशा पद्धतीने शेतामध्ये अतिशय कमी खर्चात 1000-1200 रुपयात हे सगळे एकरी खर्चामध्ये आपल्याला हे करता येते, सहज सहज निस्तरता येते. तुम्ही हजारो रुपयाचा डोस टाकलाय, 1000-1200 रुपये अजून खर्च केला तर तुमच्या जमिनीमधला pH control होईल, जमिनीमधला EC व्यवस्थित होईल, तुमच्या जमिनीमध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे कर्बाचं प्रमाण वाढेल.
पण हे आता आपलं सांगायचा विषय नाही, तुम्ही टाकलेला डोस आपटेक होतोय का नाही एवढ्या विषयावरती मला आता चर्चा करायची. आणि तो जर आपटेक नसेल झाला तर तुमच्या कांद्यामध्ये व्यवस्थित अशी वाढ दिसणार नाही आणि आपटेक झाला तुमचा कांदा आता हा प्लॉट जसा दिसतोय तसा सुंदर दिसणार आहे. शेतकरी मित्रांनो, आमचा प्रयत्न कमीत कमी खर्चात अधिक अधिक उत्पादन करून देण्याचा आहे आणि हा खर्च तुमचा वाचवायचा आहे, तुमच्याच खिशातला वाचवायचा आहे आणि उत्पादन आलं तर परत पैसे तुमच्याच खिशात येणार आहेत. अनेक लोक सांगत असतात, अनेक लोक असं करा तसं करा, ही खतं टाका ती खतं टाका, आपण त्यांचं ऐकतो आणि ओढून काय घेतो तर हे वॉटर सोल्युबल खतांमुळे पिकांमध्ये रोगराई. पण मॅनेजमेंट प्रॉपर केलं, कांद्याची रोगप्रतिकारशक्ती व्यवस्थित केली, कांद्यामध्ये जे निसर्गचक्र आहे ते समजून घेतलं तर आपल्याला अतिशय चांगले रिझल्ट मिळू शकतात. ह्या प्लॉटच्या माध्यमातून आपण अनुभवले ना. आणि म्हणून मी शेतकरी मित्रांनो तुम्हाला समजून सांगतोय की खूप सारं लोक तुम्हाला कन्फ्यूज करत असतात, पण कांद्यामध्ये योग्य मार्गदर्शन करणारं गेले 5 वर्ष कृषी उद्योजक भारत हे एकमेव चॅनल आहे की जे तुम्हाला योग्य सल्ला देते, योग्य मार्गदर्शन देते. घ्यायचं नाही घ्यायचं हा विषय तुमचा आहे. आम्ही कधीही तुमच्याबरोबर आहोत. तुम्हाला कधीही काही अडचण आली, स्क्रीनवरती नंबर आम्ही तुमच्यासाठी दिलेला आहे, तुम्ही निश्चितपणे कधीही फोन करू शकता, तुम्ही निश्चितपणे आम्हाला विचारू शकता आम्हाला ही अडचण आलेली आहे. आणि फक्त कांद्यावरच नाही तर कुठल्याही पिकावरती आपण अतिशय सुंदर अशी माहिती देत असतो. मातीची ताकद वाढवायची, शेतीची ताकद वाढवायची आणि त्याच्यातून शेतकऱ्याची ताकद वाढवायची, हाच आपला उद्देश आहे. आणि हे सगळं करण्यासाठी आम्ही येतोय तुमच्या शेतावर, तुमच्या बांधावर, तुमच्याच शेतीतला उत्पादन खर्च कमी करून उत्पन्न वाढवण्यासाठी बळीराजा तुमच्यासाठी कृषी उद्योजक भारत सदैव हजर आहे. नमस्कार.